नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बिना साखरेचं कच्च्या कैरीचं सरबत कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आता उन्हाळा आहे आणि बाजारामध्ये कैऱ्या यायला लागलेल्या आहे. तर इथे मी एक कैरी घेतलेली आहे, एकदम फ्रेश स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ही कैरी तोतापुरी आहे, ही जास्त आंबट नसते. आता ही कैरी आपल्याला कट करून घ्यायची आहे, अगदी छोट्या छोट्या फोडी आपल्याला करून घ्यायच्या आहे. बघा, अशा पद्धतीने कट करून आपल्याला छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहे. असं केल्याने काय होतं, मिक्सरला आपण जे सरबत बनवणार ते पटकन असं ही कैरी बारीक होते आणि सरबतसुद्धा आपले हे पटकन तयार होतं. तर अशा पद्धतीने आपल्याला एकदम छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहे. बघा, अशा पद्धतीने आपण फोडी करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण कैरीच्या छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहे. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ह्या सगळ्या फोडी घालून घ्यायच्या आहे. आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धी वाटी खडी साखर. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला सैंधव मीठ आणि साधं मीठ चवीप्रमाणे घालायचं आहे. आणि त्यानंतर इथे एक चमचा मी बडीसोप घेतलेली आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला काही बर्फाचे तुकडे आणि त्यानंतर आपल्याला एक ग्लासभर पाणी घालायचं आहे. तर यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहे. आता यामध्ये तुम्ही पुदिन्याची पाने घालू शकता, चाट मसालासुद्धा घालू शकता. आता हे मिक्सरला आपण छान असं फिरवून घेऊ. तर आपण आता मिक्सरला कैरी फिरवून घेतलेली ती आपल्याला गाळून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. हे गाळल्यानंतर परत आपल्याला जो राहिलेला चोथा आहे तो पुन्हा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने आता हे पुन्हा आपण मिक्सरला फिरवून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण सगळी कैरी ही बारीक करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला हे सगळं गाळून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने. तर बघा, अशा पद्धतीने आपण सगळं गाळून घेतलेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. कारण जी साल असते ना ती पटकन अशी ही बारीक होत नाही, त्यासाठी आपल्याला डबल फिरवावं लागतं. बघा, अशा पद्धतीने खूप छान असं हे कैरीचं सरबत आपलं इथे तयार झालेलं आहे. तर तुम्ही इथे कलर बघू शकता, अतिशय सुंदर, पचायला हलका फुलका आणि कैरी आहे त्यामुळे अतिशय असा पौष्टिक आहे. तर ह्या उन्हाळ्यामध्ये आवर्जून प्यावा असा कैरीचं सरबत तयार झालेला आहे. आता आपण ग्लासमध्ये सर्व करूया. तर इथे बघा, मी ग्लास घेतलेला आहे. आधी उन्हातून थकून भागून जरी आलं आणि पटकन असं सरबत तयार असेल तर अतिशय छान लागतं.
खूप सोपी पद्धत आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये आपलं हे कैरीचं सरबत तयार झालेलं आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचं कैरीचं सरबत तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये जरूर करून बघा. अगदी रोज पिलं तरी खूप पौष्टिक आणि आरोग्यदायी आहे, शरीराला थंडावा देणार आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचं ह्या उन्हाळ्यामध्ये कैरीचं सरबत तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.